नमस्कार मित्रांनो, जीवनात यशस्वी होण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी अगदी तुमच्या जवळच्या मित्रासोबतही शेअर करू नका, अन्यथा त्या तुम्हाला अडचणीत आणू शकतात. आता अशा कोणत्या गोष्टी गुप्त ठेवाव्या ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. एक, ध्येय आणि उद्दिष्टे गुप्त ठेवा. स्वामी म्हणतात, तुमच्या जीवनातील महत्त्वाची ध्येये अजिबात कोणालाच सांगू नका, अगदी तुमच्या जवळच्या मित्रालाही नाही. जोपर्यंत तुम्ही तुमचे उद्दिष्ट साध्य करत नाही तोपर्यंत शांत राहा, कारण अनेकदा असे घडते की तुमची स्वप्ने आणि योजना इतरांना सांगितल्याने तुमच्या वाटेत अडथळे येऊ शकतात. काही जण किंवा तुमच्या जवळचे लोक तुमच्या यशाच्या आड येण्याचा प्रयत्न करू शकतात. 2. आर्थिक स्थिती कधीच उघड करू नका. तुमची संपत्ती, आर्थिक स्थिती किंवा उत्पन्न याबद्दल कुणाला सांगू नका. जर तुम्ही तुमच्या आर्थिक गोष्टी शेअर केल्या तर काही वेळा ते तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. तुम्ही तुमच्या धनसंपत्तीचे प्रदर्शन केले तर तुम्हाला समस्या निर्माण होऊ शकतात आणि त्याचा गैरफायदा तुमच्या जवळचे लोक घेऊ शकतात. 3. भविष्यातील तुमच्या योजना गुप्त ठेवा. तुमच्या भविष्यातील योजनांची माहिती देखील कोणासोबत शेअर करू नका, कारण जेव्हा तुमच्या योजना इतर कोणाला कळतात तेव्हा त्या अयशस्वी होण्याची शक्यता वाढते. काही वेळा तुमच्या योजना चुकीच्या मार्गाने वळवल्या जाऊ शकतात किंवा इतर लोक त्याचा फायदा घेऊ शकतात. त्यामुळे आपल्या योजना गुप्त ठेवणे अधिक योग्य ठरते. 4. तुमची कमजोरी कोणाला सांगू नका. स्वामी सांगतात की तुम्ही तुमच्या कोणत्याही कमकुवत बाजू कोणासमोरही उघड करू नका. कधीकधी अगदी जवळचा मित्रही संधी मिळाल्यास तुमच्या कमकुवतपणाचा गैरफायदा घेऊ शकतो. त्यामुळे स्वतःच्या कमजोर बाजूंचे प्रदर्शन अजिबात करत बसू नका. 5. कौटुंबिक समस्या गुप्त ठेवा. तुमच्या कुटुंबातील समस्या बाहेर शेअर करू नका. अनेक वेळा लोक या गोष्टींची चेष्टा करतात किंवा या समस्यांचा वापर तुमच्या विरुद्ध करू शकतात. त्यामुळे कौटुंबिक गोष्टींचे संरक्षण करणे अधिक गरजेचे आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.